नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
भाजपा नेते तथा किसान मोर्चा गोवा व गुजरात राज्याचे प्रभारी माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर यांनी आगामी विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात पत्रकारांशी संवाद साधला. लातूरला सहाच्या सहा आमदार निवडून येतील अशी भाजपाची मजबूत स्थिती आहे. अजित पाटील कव्हेकरांचा काम चांगले असल्यामुळे लातूर शहर किंवा ग्रामीण मधून तिकीट पक्षाकडे मागणार असल्याचे यावेळी ते म्हणाले. या पत्रकार परिषदेला शहराध्यक्ष देवीदास काळे, महिला मोर्चाचे रागिणी यादव तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आत्ताच मी आपल्या समोर माझ्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की लातूरचे आमदार म्हणून एकोणीसशे ऐंशी साली सन्माननीय विलासरावजी देशमुख साहेबांना या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली आणि ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून साडेआठ वर्ष, मंत्री म्हणून जवळपास वीस बावीस वर्ष त्यांनी काम केलं. त्याच्यानंतर त्यांचे चिरंजीव अमित भैया देशमुख जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी मला वाटतं राज्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्री म्हणून सुद्धा त्यांनी काम केलं. आणि आता त्यांचे दोन्ही भाऊ लातूर शहर आणि लातूर ग्रामीणमध्ये आमदार म्हणून या ठिकाणी करतायत. जिल्ह्याची सत्ता आणि राज्याची सत्ता त्यांच्या हातामध्ये राहिली, परंतु ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचा किंवा विशेषतः लातूरचा जो विकास व्हायला पाहिजे तो दुर्दैवानं त्यांच्या कारकिर्दीमध्ये होऊ शकला नाही. त्याचं कारण असं आहे की आपण बघितलं असेल की लातूरची जी एम I D सीमध्ये जी इंडस्ट्री आहे एम I D C, त्या लातूरच्या एम I D सीमध्ये एक सुद्धा कारखाना त्यांच्या एवढ्या या राजकीय कारकिर्दीमध्ये आला नाही. उलट त्या ठिकाणी मी आता सांगितलं की माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक आमचा बोगीचा कारखाना लातूर जिल्ह्यामध्ये खरं म्हणजे सहाचे सहा आमदार निवडून यायला पाहिजे अशी प्रकारची परिस्थिती पक्षाची आहे, परंतु तिकीट वाटपामुळे फक्त दोन आमदार इथं निवडून आले आणि म्हणून आता या निवडणुकीमध्ये जे वरिष्ठ आपले या ठिकाणी राज्याचे आहेत किंवा केंद्राचे आहेत तर त्यांच्याकडे आता जसं अजितचं काम या ठिकाणी चांगल्या प्रकारचं आहे आणि पार्टी आता गेल्या वेळेस लातूर ग्रामीण सेनेला सुटलं होतं, आता यावेळेस कुणाला सुटतात तर निश्चित माहिती नाही, परंतु जी परिस्थिती येईल त्या पद्धतीने आम्ही निर्णय घेऊन निवडणूक लढण्याची तयारी.
आपल्याला दिला.